36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या एका इसमावर झालेल्या खुनाच्या प्रयत्नाचा व्हिडिओ पाहून शहर हादरलं होतं. भर रस्त्यामध्ये दुपारच्या उजेडात धारदार शस्त्रानं हल्ला करणारे आरोपी फरार झाले होते. मात्र गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकानं केवळ 24 तासांमध्ये या आरोपीपैकी एकाला सापळा रचून जेरबंद केलाय. 13 ऑक्टोबर 2025 रोजी पंचवटी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये नागचौक परिसरामध्ये आरोपी चेतन उर्फ किर्या युवराज परदेशी आणि त्याचा साथीदार निरंजन वाघमारे यांनी मोटारसायकलवरून एका इसमाचा पाठलाग करून भर रस्त्यामध्ये धारदार शस्त्रानं त्यांच्यावर हल्ला केलाय. आरडाओरड करत परिसरामध्ये दहशत माजवत त्यांनी फिर्यादीच्या पोटावर वार करून गंभीर जखमी केलाय. या घटनेवरून पंचवटी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या थरकाप उडवणाऱ्या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यामुळे प्रकरणाची दखल वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ घेतली. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखेचे संदीप मिटके आणि पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे किरणकुमार चव्हाण यांनी आरोपींच्या अटकेचे आदेश दिले. डॉक्टर अंचल मुदगल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 यांच्या मार्गदर्शनाखाली पथक शहरामध्ये पेट्रोलिंग करत आरोपींचा शोध घेत होते. 14 ऑक्टोबर रोजी पोलीस हवालदार विशाल काटे आणि मुख्तार शेख यांनी खात्रीशीर माहिती मिळाली की फरार आरोपी चेतन उर्फ किर्या युवराज परदेशी हा भद्रकालीतील शिवाजी चौक परिसरामध्ये दिसलाय. त्यानंतर युनिट क्रमांक 1च्या पथकानं तात्काळ सापळा रचून आरोपीला ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील कारवाईसाठी पंचवटी पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. या धाडसी कारवाईमध्ये पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार वाघमारे, देवरे, विशाल काटे, मरकड, परदेशी, नाझीम पठाण, मुख्तार शेख आणि संदीप भांड यांनी सहभाग घेत उत्कृष्ट कामगिरी बजावली आहे. भर रस्त्यामध्ये खुनाचा प्रयत्न करून पसार झालेला आरोपी गुन्हे शाखेच्या दक्ष पथकातून सुटू शकला नाहीये. फक्त 24 तासात जेरबंद करून पोलिसांनी पुन्हा एकदा दाखवून दिलंय की गुन्हा कितीही गंभीर असो, न्यायाची पकड अजूनही मजबूत आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.